दिनांक पाच चार दोन हजार चोवीसमध्ये घटना सकाळी नऊ वाजता जेव्हा शेतावर आ, काका आणि काकी गेले होते तर त्यांना तिथे आल्यानंतर टोके कुंप कुटुंब आहेत त्यांच्याकडून ते आल्यानंतर ते, त्यांनी शेतावर येऊन त्यांना काकाला आणि काकीला धमकी दिली इथे तुम्ही काही करायचं नाही असा तसा शिवेगाल केल्या धमक्या दिल्या जिवे मारण्याच्या धमक्या दिल्या आणि त्याच्यानंतर तिथून काका काकी निघून आले तिथनं तर त्याच्यानंतर दुपारच्या नंतरही साडेतीन वाजता तीनच्या दरम्यानमध्ये काका आणि काकी शेतावर गेले तर त्याच्यानंतर ते लोक येऊन दहा ते आठ लोक होते त्यांनी येऊन त्यांच्यावर डायरेक्ट अटॅक केला आणि पूर्ण जीवे मारण्याची धमकी देऊन पूर्ण तुम्हाला पूर्ण संपूर्ण संपूर्ण कुटुंब आणि जेवढे पण तुमचे लोक आहेत त्यांना पूर्णपणे खलास करून टाकू ह्या धमक्या देऊन आणि त्यांनी आमच्या काकांवर अटॅक केला अटॅक करताना त्यांनी सलाईच्या सलाईचे रॉट टाकले त्याच्यानंतर दगड आपटली आठीच्या आठी आरोपी आरोपींनी प्रत्येकाने हात पकडला कोणी डोका पकडला कोणी हात पकडला तर कोणी काय कान पकडला कोणी सलाई टाकली अशी आठ ते नऊ लोक होते तिथे त्याच्यानंतर त्याच्यानंतर आम्ही तिथे त्याच्यानंतर निलेश आणि दिनेश त्यांचे त्यांचे मुलं आवाज आल्यानंतर ते गेले तर त्यांनासुद्धा त्यांनी रॉटने मारायला लागले आणि त्याच्याही डोक्यावर व आईच्या डोक्यावर आणि काकांचा मुलगा त्यांच्याकडे हातावर मोठे जखम केले आणि त्यांनाही जीवे मारण्याचे पूर्णपणे प्रयत्न केला त्यांनी आणि जिवे मारून टाकू सगळ्यांना जे पण येतील आणि आम्ही कोणालाही घाबरत नाही आणि कोणत्याही पोलीस स्टेशनला घाबरत नाही कोणत्याही नेत्याला घाबरत नाही अशा धमक्या देऊ लागले आणि अनेक गोष्टी करू लागले कोणी पण हाना तुम्ही तुम्हाला कोणी पण हाना आम्ही कोणाला घाबरत नाही ह्या गोष्टी करू लागले आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या का काकांना हॉस्पिटलला नेला प्लस हॉस्पिटल काय बोलता आमची मान मांग मांग ना आमची मांग एकच आहे सर्व आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होऊन आणि आरोपींना जेवढ्या लवकर म्हणजे जेवढ्या लवकर पकडता येईल तेवढ्या लवकर प्रयत्न करणं गरजेचं आहे त्यांना जोपर्यंत आमची आम्ही बॉडी घेणार नाही जोपर्यंत आरोपी हजर करत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी घेणार नाही